शेतकऱ्याची ऐतिहासिक सरसकट निकषासह तत्वता केलेली कर्जमाफीची घोषणा होऊन सभापती महोदय एक महिन्याच्या वर ओलांडला. हे पावसाळी अधिवेशन आहे सभापती महोदय, आज पहिला दिवस आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी सरकारला का करावी लागली? विरोधी पक्षांनी भूमिका कर्जमाफीची घेतली म्हणून, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं म्हणून, आणि भले सरकारची भूमिका झाली असेल की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे कारण शेतकऱ्यांवर कर्ज फार झालंय. सभापती महोदय, संघर्ष यात्रेचा सुद्धा परिणाम आहे, पण त्यात सगळ्यात मोठं कलंक या महाराष्ट्राला लागला होता की अकरा हजार शेतकऱ्यांनी मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये सभापती महोदय आत्महत्या कर्जबाजारीपणामुळं या ठिकाणी केल्या, म्हणून राज्य सरकारला कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागला.
मुंडे साहेब, आपल्याला
पण सभापती महोदय, एक एक सभापती महोदय हा विषय गंभीर आहे. भलेही आज कामकाज कुठलं स्थगित करायचं, नियम एकशे नियम दोनशे एकोणनव्वद लागू होईल का नाही हा विषय महत्वाचा नाहीये सभापती महोदय, पण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या जाहीर केल्यानंतर जर या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील सभापती महोदय, तर या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारवर शेतकऱ्यांचा विश्वास आहे का? हा प्रश्न सदनामध्ये यायला नको सभापती महोदय. आज अकरा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर भले पहिल्या दिवशी स्थगन होणार नाही सभापती महोदय, पण हा विषय तेवढाच महत्वाचा आहे. निर्णय केला, निर्णय केल्यानंतर सभापती महोदय एवढ्या अटी घातल्यात की आता शेतकऱ्यांना ऑनलाईन कर्जमाफी घ्यावी लागणार आहे. दहा हजाराची घोषणा आपण केली सभापती महोदय, खरीपच्या अगोदर दहा हजाराची.
नाही, नेमका विषय बोला, आपण मेरिटवर काय
सभापती महोदय काय होणार आहे महत्वाचं याची चर्चा होणं आवश्यक आहे सभापती महोदय.
एवढाच विषय ना.
दहा हो सभापती महोदय, पण दहा हजाराचा निर्णय केला, दहा हजाराच्या निर्णयाच्या बाबतीमध्ये विषय झाला नाही. सरसकट म्हणून घोषणा केली, सरसकटचा विषय नाही. पुनर्गठित केलेल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार काय निर्णय करणार आहे? कारण शेवटी सरकारच्या विनंतीला मान देऊन शेतकऱ्यांनी आणि सरकारच्या धोरणानुसार पुनर्गठन शेतकऱ्यांचं झालं होतं सभापती महोदय, त्याचं सुद्धा त्याच्यात दीड लाखाचा फायदा त्यांना होणार आहे का? या सगळे मुद्दे सभापती महोदय आज शेतकऱ्यांना अस्वस्थ करणार आहे.
ठीक आहे
सभापती महोदय, एकीकडे पाऊस चांगला पडलाय म्हणून आपण शेतकऱ्यांना सांगतोय.
मुंडे साहेब, विषय हा गंभीर आहे, याविषयी काही कोणाच्या मनात
सभापती महोदय, जर मोठ्या मनाने यांनी कर्जमाफी दिलेली तर सभापती महोदय यात शेतकऱ्यांचा विषय आम्ही मांडतोय, मोठ्या मनाने स्वीकारा ना.
नाही. आपलं मागणं काय सांगा.
मागणं आमचं हेच आहे सभापती महोदय की या ठिकाणी सरसकट निकषाधीन शेतकऱ्यांना कर्ज या ठिकाणी माफीचा निर्णय होणार आहे का? पुनर्गठित शेतकऱ्यांना याला फायदा होणार आहे का? दहा हजाराच्या बाबतीत आपण निर्णय घेतला त्याचं काय झालं? या सबंध गोष्टीची चर्चा सभापती महोदय या सदनात व्हायला पाहिजे. म्हणून आमचा आग्रह आहे की या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या या सरकारने घोषणा केलेल्या ऐतिहासिक कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सभापती महोदय, या सदनामध्ये आम्ही आपल्याला विनंती करतोय की चर्चा होणं आवश्यक आहे. आपल्या आमच्या विनंतीला मान द्यावा सभापती महोदय, ही विनंती आहे.
ठीक आहे बापट साहेब,
सभागृह नेते बोलतील.
तुम्ही हातवर केला म्हणून मी तुमचं नाव घेतलं साहेब.